Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत मुंबईचे आत्मवृत्त मराठी निबंध लेखन. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. एक आटपाट नगर होते, तेथे एक राजा होता. अशी काही माझी कहाणी नाही. फार पूर्वी येथे लहान लहान 7 बेटे होती, एकमेकांशी न जोडलेली. या बेटांवरचे लोक गरीब होते. कोणी शेतात भात लावत, कोणी भाजीमळा करीत, कोणाच्या नारळ पोफळीच्या बागा होत्या, कोणी समुद्रातून खाडीतून मासेमारी करीत, एकमेकांच्या गरजा भागवत ते सुखाने राहत होते. पुढे या बेटांची मालकी पोर्तुगीजांकडे गेली. पुन्हा एका राजाने आपल्या बहिणीला ती लग्नात आंदण दिली. अशा तऱ्हेने माझे हस्तांतरण इंग्रजांकडे झाले. या राजांनी मात्र माझ्यात खूप सुधारणा केल्या. वेगवेगळी असलेली सातही बेटे जोडली गेली. येथील मुंबादेवीच्या नावामुळे मला मुंबई असे नाव मिळाले. इंग्रज अधिकाऱ्यांनी स्वतःला राहण्यासाठी व स्वतःच्या कचेऱ्यांसाठी डौलदार दगडी इमारती बांधल्या आणि मग बघता बघता माझे स्वरूप बदलत गेले. आज या इमारती प्राचीन स्थापत्यकलेचा आदर्श ठरल्या आहेत. मग येथे दिवे आले, आगगाडी धावू लागली. एकापाठोपाठ एक कापडाच्या गिरण्या निघाल्या. त्या गिरण्यात काम करण्यासाठी कोकणातून व देशावरून माणसे येऊ लागली. मग त्यांना राहण्यासाठी चाळी उभारल्या गेल्या. माझे मूळचे रूप कधी बदलले ते माझे मलाच कळले नाही. अनेक झाडे तोडली गेली, हिरवे जंगल लोप पावले आणि सिमेंटचे जंगल उभे राहिले. आता मोठे मोठे कारखाने उभे राहू लागले, कारण इथून पक्का माल बाहेर पाठवणे सोपे होते. मी ज्याप्रमाणे शहर आहे त्याचप्रमाणे अत्यंत सुरक्षित व उपयुक्त असे एक बंदरही आहे. स्वातंत्र्याचा लढा उभा राहिला तेव्हा मोठ्या मोठ्या सभा येथे भरू लागल्या. चले जाऊचा संदेश गांधीजींनी येथूनच दिला. 1947 साली स्वातंत्र्य मिळाले तेव्हा स्वातंत्र्याचा जल्लोष येथेच उडाला. स्वातंत्र्योत्तर काळात माझ्या रूपात फार मोठे बदल होत गेले. मी स्वतंत्र भारताची औद्योगिक नगरी बनले. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि मी या राज्याची राजधानी झाले. स्वातंत्र्योत्तर काळात खेड्यांची अधिकच दैना झाली. म्हणून मग मुंबईत रोजीरोटी मिळते हे कळल्यावर सगळीकडून लोकांचे लोंढे येऊ लागले. विविध धर्माचे, विविध जातींचे, विविध भाषा बोलणारे लोक माझ्या ठाई सुखाने राहू लागले.
आपल्या या बहुढंगी रूपाचा मला अभिमान वाटतो. माझ्यावर वास्तव करणाऱ्या लोकसंख्येने आता तर 1.5 कोटींचीही मर्यादा ओलांडली आहे. आता मात्र माझे सामर्थ्य कमी पडू लागले आहे. एवढ्यांना राहायला जागा कुठे आहे? मग उंच उंच टॉवर व झगमगलेले मॉल तोऱ्यात उभे आहेत. मोनोरेल व मेट्रो रेल्वे मुंबईत शान वाढवत आहेत. रोज लाखो वातानुकूलित गाड्या मुंबईच्या रस्त्यावरून धावतात. पंचतारांकित हॉटेले गजबजलेली असतात. वाढदिवस, मुंज असल्या कार्यक्रमांसाठी हजारो रुपये उधळले जात आहेत. मुंबापुरी ही चैनपुरी बनली आहे. दुसऱ्या बाजूला झोपडपट्ट्या उभ्या राहिल्या. सर्वांना पुरेसे पाणी नाही. लोक वाटेल तेथे राहू लागले. हवा प्रदूषित झाली. कारखान्यांच्या सांडपाण्यामुळे हवा पाणी दूषित झाले. जगातले दुसऱ्या क्रमांकाचे हे नगर आता बकाल झाले आहे. कोणत्याही मूलभूत सेवा समाधानकारकतेने जनतेला पुरवणे अशक्य बनले आहे. गर्दी, गुन्हेगारी, अस्वच्छता, गलिच्छपणा, प्रचंड प्रदूषण, नागरी सुविधांचा प्रचंड तुटवडा, गलिच्छ झोपडपट्ट्या, बालकामगारांची पिळवणूक अशा मानवतेला काळीमा फासणाऱ्या अनेक गोष्टींनी माझे रूप विद्रूप झाले आहे. आता ही स्थिती कोण बदलेल? माणसाला साध्या निवांत सुखाचे दोन क्षण देणारे हे नगर, अशी निर्मळ प्रतिमा मला कोण मिळवून देईल बरं? तर मित्रांनो, तुम्हाला ही मुंबई आवडत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.